बेगम स्वयंभू महादेवाची पिंड आहे.
हां. हां.
आणि ते काय केलं तर त्या मंदिराचं तिथे वेळा मुस्लिम सगळा राजवट होती ना, बेगम राणी होती, म्हणून बेगमपूर नाव पडलं.
हं. हं.
माचनूर बेगमपूर याच्यामध्ये फक्त नदी आहे.
हं.
तर महाराजांना जायचं होतं, माचनूरवरनं बेगमपूरला जायचं होतं. तर त्या मंदिरात त्या तिथून नदी वाहते आहे आणि त्यावेळा महापूर होता आणि महाराजांना तर पलीकडे जायचं होतं.
हं.
म्हणून महाराजांनी पलीकडच्या लोकांना नावानं ओरडले. ते म्हणले इथं नदीला लय ओढ असते महाराज, नाव चालत नाही, भीमा नदीला जास्त ओढ असते ना.
हो.
मग बरं म्हणले. महाराजांनी एक टाळी वाजवली आणि पाण्यावर चालत पलीकडे गेले.
हां.
हां, मग बेगमपूरला गेले. बेगमपूर मग बेगमपूरवरून मोहोळ, मोहोळ माचनूर, मोहोळमध्ये 6 महिने थांबले महाराज. माचनूर, मोहोळ आणि सोलापूर.
ही पुस्तकात कुठल्या तरी पुस्तकात मी वाचले, बहुतेक आद्य बखरमध्ये बहुतेक वाचले मी.
हां, सोलापुरात 2 वर्ष होते. ते बेगम राणी असताना हा तुमचा खरा अल्ला आहे का म्हणून त्यांनी काय केलं दिवशी नॉनव्हेजचं नैवेद्य तयार केला सगळा आणि त्याच्यावर सरपोच टाकला आणि आत पुजाऱ्याकडे दे म्हणले.
हं.
तिथे राजवट तिची होती ना, तेव्हा पुजाऱ्यांना ते नैवेद्य घेतला, उघडून का बघितलं नाही, झाकला होता ना, आणि देवापुढे ठेवला आणि पाणी फिरवलं, जाई दिवशी फुलं झाली.
हं.
मग तिनं काय केलं, संपूर्ण मंदिर दगडी बांधून दिलं त्या बेगम राणीला.